देवेंद्र फडणवीस सी एम झाल्यानंतर मार्गी लागतोय, त्यातनं नांदेडला सुद्धा अ, खूप फायदा आहेच. शिवाय कृष्णा भीमा स्थिरीकरणचा विषय आहे. याच्यासाठी तुमचं काही अ, म्हणजे बोलणं झालंय का देवेंद्र फडणवीसांशी किंवा वॉटर ग्रीड?
नाही, माझं निवडणुकीनंतर नाही, निवडणुकीनंतर त्यांचं माझी हे सगळे राजकीय विषय होते मधल्या काळामध्ये, त्यावर त्या चर्चा झालेली नाही आहे. पण लवकरच मुंबईला गेल्यानंतर जिल्ह्यातल्या महत्त्वाच्या प्रश्नासंदर्भात त्याची चर्चा मी करणार आहे आणि त्या सगळ्या प्रश्नाला गती कशी द्यायची याकरता त्याची मदत आम्ही घेऊ.
साहेब, मसाजोग
सुप्रिया,
मराठवाड्यातील मराठवाड्यातील जिल्हा परिषद शाळांचा एक अहवाल आलेला आहे की तिसरी चौथीच्या विद्यार्थ्यांना एकोणतीस टक्के विद्यार्थ्यांना मराठी वाचता
प्रकरणात वाल्मिक कराड यांना अटक.
मराठी सुद्धा नीट बोलता येत नाही जिल्हा
सुद्धा येत नाही.
दुर्दैव आहे याचा याचा अर्थ की हा विषय शिक्षकांनी गांभीर्याने घेतला पाहिजे.
परिषद शिक्षक.
ज्या अर्थी मुलांना नीट मराठी बोलता येत नाही, इंग्रजी बोलता येत नाही, असे जे काही विषय समोर आलेले आहेत विषय गंभीर स्वरूपाचे आहेत आणि म्हणून शालेय शिक्षणामध्ये मग ते जिल्हा परिषद शाळा असो किंवा खाजगी असो, संस्था चालक असतील किंवा जिल्हा परिषदचे अधिकारी असतील, लक्ष दिलं पाहिजे. कारण अशा प्रकारे पुढची पिढी जर व्यवस्थितपणे शिक्षण घेत नसेल किंवा मिळत नसेल तर असे परिणाम दिसतात आपल्याला. त्यामुळे हा विषय गंभीर आहे. सरकारने घेतलेला आहे गांभीर्याने, पण पालक आहेत आणि शिक्षक आहेत दोघांनी सुद्धा विषय गांभीर्याने घेतला पाहिजे.
सर, सव्वीस जानेवारीला पोलीस आयुक्तालय नांदेड.
सुप्रिया.